गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मित्रांनो, अवघे काहीच दिवस राहिले आहेत गणपती बाप्पा आपल्या घरी येण्यासाठी. बाप्पाचं बुकिंग करण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी स्टॉल्स लागलेले असतात. आज आपण आलो आहोत कळव्यातील विक्रमनगरमध्ये. वेगवेगळ्या आकाराच्या, वेगवेगळ्या रंगाने सजावट केलेल्या मूर्ती पाहून आपल्याला असं वाटतं की कोणती मूर्ती चॉईस करून आपण आपल्या घरी नेऊयात, कारण बाप्पाच्या सर्वच मूर्ती आकर्षक असतात, मनवेधक असतात. विक्रमनगरमधील सुधीरदादांचं हे शॉप वडिलोपार्जित आहे. त्यांचा हा वडिलोपार्जित बिझनेस आहे. बाप्पांच्या सुंदर आणि आकर्षक मूर्ती पाहून ग्राहक आपोआपच इथे खेचले जातात. ग्राहकांना पसंत पडतील अशा मूर्ती इथे हमखास मिळतातच. गणपती कारखान्याची जुनी परंपरा असल्यामुळे यांना माहीत असतं की ग्राहकाला कशा मूर्त्या हव्या आहेत, त्यानुसार हे मूर्त्या बनवून घेतात. येथील गणपतींची आखणी आणि रंगकाम हे उत्तम दर्जाचं असतं. बाप्पाच्या या मूर्ती गणपतीचं माहेरघर असलेलं पेण या शहरातून मागवलेल्या आहेत, त्यामुळे नक्कीच यांची आखणी ही चांगलीच असते. आपल्या सर्वांना माहीतच असेल, पेण येथील मूर्ती जगभर प्रसिद्ध आहेत. आपल्याला येथे येण्यास वेळ मिळाला नाही तर व्हॉट्सअपद्वारे सुद्धा आपण मूर्तींचे फोटो मागवू शकता. पसंत पडलेली मूर्ती दादांना सांगून बुक करून घ्यावी.
आज आपण आलो आहोत कळवा येथील शंकर मंदिराजवळील विक्रम नगरमध्ये सुधीर दादांच्या कारखान्यामध्ये. नमस्कार सुधीर दादा, आपला हा कारखाना कधीपासून सुरुवात झालेली आहे या कारखान्याला?
नमस्कार. हा आमचा गणपतीचा कारखाना माझ्या लहानपणापासून मी बघत आलो आहे. माझे वडील गणपतीचा धंदा लहानपणापासून आम्ही त्यांच्याकडनं बघत आलेलो आहे. ते पूर्वी कळवा मार्केटमध्ये कुंडलिक शिलकर यांच्याबरोबर पार्टनरशिपमध्ये धंदा पूर्वी करायचे आणि मोफतलालमध्ये नोकरी करायचे. कालांतराने वडिलांनी हा धंदा स्वतःचा चालू केला आणि त्याच्यामध्ये मी स्वतः, माझा भाऊ, बहीण सर्व आम्ही काम करायला लागलो.
हा तुमचा वडिलोपार्जित धंदा आहे.
हां,
ह्याच्यातून तुम्हाला म्हणजे गणपती कोणत्या प्रकारचे असतात आणि हे तुम्ही आत्ता आत्ता इथे बनवलेले आहेत, बाहेरून आणलेले आहेत, कसे आहे ते?
पूर्वी आम्ही वडील आणि आम्ही स्वतः संपूर्ण गणपती मातीचे बनवायचो. कालांतराने POPचं रूपांतर आलं, मग आम्ही परत POPमध्ये उतरलो. परत मातीची क्रेज निर्माण झाली आणि आम्ही मग 50% माती आणि 50% POP अशा मूर्त्या आम्ही बनवायला लागलो.
आता काही मूर्त्या पूर्ण मातीच्या आहेत.
म्हणजे 30% माती, 70% POPचे.
अच्छा, म्हणजे आपल्याकडे आता जे गणपती आहेत त्याची किंमत परवडेल अशी कशी आहे? म्हणजे लोकांच्या
तसं महागाईच्या दृष्टीने किंमत थोडी जास्तच आहे, पण आम्ही कमी जास्त करून ती ॲडजस्ट करून देतो.
कोणाला जर आपल्याला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर आपल्याला कोणत्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकतात?
माझ्या बॅनरवर जो नंबर आहे त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
म्हणजे तुम्ही समजा कॉन्टॅक्ट करून पण जर कोणाला बुकिंग घ्यायची असेल तर ती देऊ शकता आणि समजा त्यांना मूर्ती वगैरे दाखवून मग त्यांना ती तुम्ही त्यांच्या नावाने तुम्ही बुक करू शकता.
घेऊ शकतो, घेऊ शकतो. हां, बुक करू शकतो.
म्हणजे कारण कसं आहे, आत्ताच्या धावपळीच्या जगात कोणाला वेळ मिळतो नाही मिळतो.
ऑनलाईन पद्धत आहे. हां, माझ्याकडे जुनी लोकं आहेत, ते मला व्हॉट्सअपलाच जवळजवळ बुकिंग करतात. मी त्यांना फोटो पाठवतो, ते सिलेक्ट करतात आणि मी त्यांना पावती व्हॉट्सअपवर पाठवून देतो.
अच्छा, म्हणजे तो जो नंबर आहे बॅनरवर तो तुमचा व्हॉट्सअप नंबर आहे.
हां, व्हॉट्सअप नंबर आहे.
म्हणजे आपल्या जर कोणाला मित्राला जर कोणाला हवी असेल तर ते आपल्याला नंबरवरून आपल्याला कॉल करून बुक करू शकतात.
हो.
ही एक चांगली सोय तुम्ही केलेली आहात का आजकालच्या धावपळीच्या जगात, कारण प्रत्येकाला वेळ मिळतो न मिळतो, मग मूर्ती चांगली सिलेक्ट होते न होते, पण तुम्ही ते फोटो पाठवून त्यांच्याकडून सिलेक्ट करून घेता आणि मग ती त्यांच्या नावावर बुक करून ठेवता.
हां. हो हो. आणि धंद्याला आमच्या या वडिलांनाच आमच्या 50-60 वर्ष झाली या गणपतीच्या दुकानाला. नंतर मग आम्ही ती पुढे चालू ठेवलेली आहे.
चालेल, धन्यवाद तुम्ही माहिती दिल्याबद्दल.
मित्रांनो, सुधीर दादांच्या या शॉपला भेट देऊन आपण आपली मूर्ती लवकरच बुक करा. आपल्या पसंतीची मूर्ती मिळण्यासाठी आपल्याला लवकरात लवकर इथे बुकिंग करावी लागेल किंवा या नंबरवर बुकिंग करू शकता. हा व्लॉग आपल्याला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि आपला रूपरेषा हा यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.